आणि एवढे शेतकरी गावामध्ये झाल्यामुळे तुम्ही वेगवेगळी चर्चासत्र संत्र्याची गावामध्ये आयोजित करताय.
चर्चा चालूच राहते. हो हो हो.
जसं आज तुम्ही चर्चासत्र आयोजित केलं, म्हणजे तुम्ही शास्त्रज्ञांना बोलवताय, त्यांचं मार्गदर्शन घेताय आणि शास्त्रज्ञांना किंवा इतर लोकांना यायला सोपं जातं, कारण खूप मोठ्या प्रमाणात संत्रा आहे.
शास्त्रज्ञ त्याचं मार्गदर्शन खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि सर्व कास्तकार कार्यक्रमाला हजर राहते सर्व, म्हणजे हे होती चर्चा होती साहेबासोबत सर्व.
व्यापाऱ्यांना सुद्धा सोपं जातं की ते खूप मोठ्या प्रमाणात. बरोबर आहे. तर आपण बघू शकतो की जर गावानं ठरवलं तर एकत्रित आलं तर किती मोठ्या प्रमाणात काम होऊ शकतं, जसं वनोजा गावामध्ये झालेलं आहे. नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि मी आज आहो मंगरुळपीर तालुक्यातील वनोजा या गावामध्ये. वाशिम जिल्ह्यामध्ये सुपरिचित असलेलं तुमचं वनोजा गाव, म्हणजे आज कोणाला जरी वाशिमच नाही तर विदर्भ महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुमचं गाव फेमस होत आहे. वनोजा म्हटलं की संत्र्याचा हब, मोठ्या प्रमाणात तुमच्या गावातील शेतकरी इथं संत्रा घेतात.
भरपूर आहे.
आणि माझ्यासोबत या वनोजा गावातीलच प्रगतशील शेतकरी मंगेश राऊत माझ्यासोबत आहेत. मंगेश भाऊ नमस्कार.
नमस्कार सर.
मंगेश भाऊ, आपल्याकडे शेती किती आहे?
सर्व 16 एकर शेती आहे सर इथं.
बर.
त्याच्यातनी 1100 झाड समजा संत्राचं आहे.
बर. आणि हे संत्रा किती एकरावर आहे?
याच्यातनी समजा 5-5.5 एकर पकडून घ्या पूर्ण.
हा संत्रा किती वर्षाचा आहे?
याले जवळपास 13-14 वर्ष झालेले आहे
बर, म्हणजे 10 वर्ष झाले तुम्ही यापासून फळं घेताय.
आणि नंतर फळं घेऊन राहिलो.
हा, आणि दुसरा संत्रा दुसऱ्या प्लॉट मधला
दुसरा जवळपास तिसरं वर्ष लागलं समजा आता.
तिसरं वर्ष.
हो.
आता संत्रा याआधी होता की हीच पहिली बाग तुमची?
नाही, हे पहिली बाग आपली.
ही पहिली बाग.
हो
आता तुमचं जर शेत बघितलं हे तर पूर्णपणे खडकाळ आहे, म्हणजे वर सगळे दगड आहेत.
हो. पूर्ण खड, हो, पूर्ण दगड आहे.
या शेतामध्ये आधी काय करत होता, म्हणजे ही शेताची परिस्थिती काय होती आधीची?
परिस्थिती असं समजा की म्हणजे पूर्ण गुरंढोरं चरासाठीच पडीत राहायचं हे.
बर, कारण असे पूर्ण दगड दिसतात, दगडाचं शेत आहे आणि खाली जर खोदलं तर माती किती लागते अशी, म्हणजे?
<clears throat> पूर्ण दगडच आहे. हो. 2 फूट माती आहे, बाकी पूर्ण मुरुम लागून जाते खाली.
बरोबर आहे. आणि त्या 2 फुटामध्ये मात्र दगड दगड, किती वेचा तरी दगडच आहे.
दगडच आहे, दगडच आहे.
आधी यामध्ये कोणकोणती पिके घ्यायची तुम्ही?
पहिले तर पराठीच होती सर पूर्ण.
बर. बर.
नंतर सोयाबीन चालू झालं.
हा.
पहिले उडीद मूग पराठी, त्यानंतर मग सोयाबीन बरेच दिवस समजा.
बर. बर.
पण एवढं काही उत्पादन व्हायचं नाही त्यावेळेस सोयाबीनचं, कारण हे जमीन हलकी आहे.
बर. हा,
आता थोडंसं संत्रापासून
बरोबर आहे. आणि तुम्ही आता त्या जमीन बाकी पिकासाठी कामाची नव्हती, पण तुम्ही संत्र्यासाठी उपयोगात आणली आणि तुमचा संत्रा आता 14 वर्षाची बाग आहे, 13-14 वर्षाची, आणि उत्कृष्ट बाग आहे.
संत्रासाठी उपयोग आणली म्हणून ते आपले. हो, समजा 13-14 वर्ष.
तुम्ही दरवर्षी या बागेमधून, ही बाग किती एरिया आहे? 3 एकर.
हे 3 एकर.
3 एकर. या 3 एकरात तुम्हाला काय उत्पादन येत?
यावर्षी 10 लाखात दिल्या समजा आपण हे बगीचा.
बर.
जवळपास 250 झाड येईल आहे, 250 ते 275 झाड 10 लाखामध्ये दिलेलं आहे.
बर. बर. म्हणजे सर्व झाडं आले नाही यावर्षी?
नाही, सर्व नाही आले आणि सर्व दरवर्षी येतच नाहीत.
बर. टोटल झाडं किती आहेत म्हटले इथं?
हे पूर्ण 1100 झाड आहे.
टोटल झाडं नाही या बगीच्यातले
या बगीच्यातलं 400 झाड,
400. आणि 400 पैकी किती आले यावर्षी?
250 250 झाड,
250 आले. ओके, म्हणजे जवळपास 60% झाडं आले आणि तुमचा 10 लाखामध्ये तो बगीचा घेतलाय.
60% झाड आलं. 10 लाखामध्ये विकला
तो ज्या जमिनीमध्ये बाकी पिकं येत नव्हते त्या जमिनीत, म्हणजे फारसं उत्पन्न हाताला येत नव्हतं, तुम्ही त्या जमिनीमध्ये संत्रा लावून आज तुम्हाला या 3 एकरामध्ये 10 लाखाचे यावर्षी तुम्ही संत्रा विकला, म्हणजे 3-3.25 लाख रुपये
संत्र्याचं फार. हो हो, 10 लाख. हो. 10 वर्षातही बी दुसऱ्या उत्पन्नाचे 10 लाख समजा होत नाही.
होत नाहीत. म्हणजे 10 वर्षाचं उत्पन्न तुम्ही या जमिनीच्या आधी येणार होतं, तुम्ही एका वर्षात संत्र्याच्या माध्यमातून घेताय आणि खूप छान प्रकारे याचं मेंटेनन्स पण करताय.
खर्चावर जाता या जमिनीत. हा, एका वर्षात. हो
म्हणजे तुमच्या झाडाकडे जर बघितलं तर मोरचू चुना ते लावलेलं आहे, फवारणी व्यवस्थित केलेली आहे.
हो, मोरचूद सर्व लावलेला आहे, फवारी व्यवस्थित, ट्रॅप लावलेला आहे. ट्रॅप आहे याच्यातनी जवळपास समजा आपलं आता 300 ते 400 झाड आहे, तर जास्तीत जास्त 70 ते 75 ची संख्या आहे याची.
बर बर.
झिगझॅग मध्ये आम्ही हे करलाय, बांधलेला आहे.
लावले. बर.
याच्यातनी हे जे माशी दिसून राहिली ते पूर्ण फळावर, हे बघा ही माशी आहे ना, ते पूर्ण या फळाला असा डंक मारला की ते 15 दिवसांनी फळ पिवळं होऊन खाली पडते.
हा. हा. बर. बर.
हा, हे बघा हे आहे की नाही,
हा.
आता हे माशीच आहे, थोडंसं इथे डंक मारला की ते पूर्ण खाली होऊन <clears throat> म्हणजे देठ सुकी म्हणतो आपण त्याला समजा, तशाचा प्रकार ते खाली पडून जाते.
बरोबर. हो, बरोबर.
तर आता ही माशी काय करते, याच्यातून चॉकलेटसाठी या छिद्रातून आतमध्ये जाते.
यामध्ये एक छिद्र आहे या इकडून आणि दोन साईडना.
हो, <clears throat> दोन्ही साईडला छिद्र आहे याले, एक इकडून आहे इकडून आहे, आणि याच्यातनी आतमध्ये चॉकलेट आहे दिसून राहिलं, वर लावलेलं आहे.
बर बर, वर लावलेलं आहे. बर,
तर ती माशी काय करते, त्या चॉकलेटला थोडंसं तिनं टच केला की ते याच्यातनी खाली पडून जाते, तर ते काढून टाका.
पडून जाते. आणि मग जर खूप साचल्या तर तुम्ही काढून टाकून टाकता.
हे खोलता येते आपल्याला समजा, हे खालचं
हा,
हे आपण खोलला आता.
बरोबर, काढून टाक.
आणि याचा उपयोग दरवर्षीच होते सर, चॉकलेट बदलले की समजा वरचं आपलं कामाचे ते. तिथं ट्रॅप लावलाय झाडाले.
बरोबर आहे. संत्र्याची आता फळं सुद्धा तुमच्या याच्यावर खूप छान प्रकारे सेट झालेली आहेत.
हो
आता तुमचं जे संत्र्याचं गाव म्हणून ओळखलं जातं, तुमच्या गावामध्ये किती शेतकरी आहेत किंवा किती एरियावर संत्रा आहे?
हो, जवळपास 1,500 पर्यंत शेतकरी संख्या इथं नवीन आणि काही समजा जुने बगीचे आहेत.
बर. हो.
700 ते 800 हेक्टर पर्यंत पूर्ण लागवड असेल अंदाजे समजा पूर्ण.
बर, 700 ते 800 हेक्टर पर्यंत तुमचा 750 आपण असं पकडू अंदाज जर काढायचा असला तर हेक्टर तुमच्या इथं संत्रा लागवड झालेली आहे.
हो, हेक्टरी संत्रा लागवड.
म्हणजे आता हे जे पाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात संत्रा लावलं जातं, तर पाण्याची काय व्यवस्था आहे इथं?
पाण्याची व्यवस्था आहे सर प्रत्येकाची, म्हणजे कोणाची विहीर आहे, कोणाची समजा पाईपलाईन आहे धरणावरून, कोणाची शेततलाव आहे.
बर. हा. बर, कोणतं धरण आहे?
जास्तीत जास्त चिलदरीचं म्हणून धरण येते इकडे आपल्या गावाच्या बाजूनं.
बर, आणि तिथून लोकांनी पाईपलाईन केल्या आणि बाकी लोकांच्या विहिरी आहेत, विहिरीला पण प्रत्येकाला.
हो, पाईपलाईन आणली, विहिरी आहेत, शेततलाव आहे बरेच शेतकऱ्याची
बर, तर तुम्ही सोलरच्या माध्यमातून तुमचं पूर्ण इरिगेशन करताय, तर हे सोलर काय कॅपॅसिटी आहे?
पूर्ण. हे आता 3 HPच आहे सर, आणि ते बी 3 HPच आहे, म्हणजे 2 आहेत आणि ही 3 HPची.
बर बर, म्हणजे तुमच्याकडे 2 युनिट आहेत, एक 3 HP ची मोटर आणि यावर 3 HP ची. ऍट ए टाइम किती एरियावर किती?
तर हे जवळपास आपलं 500 झाडाची लागवड आहे समजा जुनी, तर 2 तिन्ही वाल एक तीन टाइम चालवते, एकच मोटर 3ची
हा हा. बर, म्हणजे तुमची 3ची मोटर 3 एकराला ड्रीप करू शकते ऍट ए टाइम.
पूर्ण पूर्ण. हो, आणि जास्त आपल्याला हे करायचं असलं तर आम्ही दोन्ही याचं अटॅचमेंट केलं आहे विहिरीवर, म्हणजे दोन्ही मोटर ज्यावेळेस चालू केल्या त्या फिल्टरमध्ये दोन्ही मोटर पाणी एक करायचं आणि इकडे मग समजा आपल्याला मोकळं पाणी सोडायचं असलं, पटपाणी द्यायचं असलं, भरपूर त्याचा फायदा आहे.
बर. हा. बर. बरोबर आहे. खूप छान.
हे ते
तुमच्या इथल्या कृषी सहाय्यकांचं नाव काय?
शरद गवळी.
बरं, त्यांचं
नेहमी मार्गदर्शन असते द्यायचं आम्हाला.
बरोबर आहे. म्हणजे इथला जो कृषी विभाग असेल, तालुका कृषी अधिकारी आहेत, मंडळ कृषी अधिकारी आहेत, त्याप्रमाणे कृषी पर्यवेक्षक आहे आणि तुमच्या गावचे जे शरद गवळी जे कृषी सहाय्यक आहेत त्यांचं पण तुम्हाला मार्गदर्शन मिळतंय.
जाता येता इकडून तिकडून. हो, शरद गवळी कृषी साहेब मार्गदर्शन
हा संत्रा लावताना कोणत्या योजनेतून लावला का कसं केलंय?
नाही सर, हे त्यावेळेस हे म्हणजे स्वतः लावला.
बरं,
आता नंतरचं जे आहे ते पूर्ण आपण कृषी विभागाच्या योजनेतून लावला.
योजनेतून म्हणजे भाऊसाहेब पुंडकर योजनेमधून लावला का MREGS लागवड योजना जी आहे?
भाऊसाहेब पुंडकरच्या. हो, नाही, भाऊसाहेब पुंडकरच्या. त्यावेळेस कसं आहे, हे ज्यावेळेस लावला का नाही त्यावेळेस एवढी समजा हे नव्हती, म्हणजे माहिती नव्हती एवढं काही समजा.
बरोबर आहे, बरोबर आहे. परंतु आता मात्र तुमची फळबाग पाहून, तुमची जुनी फळबाग आहे, तुम्ही चांगलं उत्पादन घेताय आणि तुम्ही म्हणजे खराब जी जमीन होती, म्हणजे चांगली जमीन होती, त्यावर चांगल्या प्रकारे मेहनत करून तुम्ही संत्रा पण चांगला टिकवलाय.
हो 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 पण
तुमचं पाहून तुमच्या गावातल्या अनेक शेतकऱ्यांनी, म्हणजे एका गावामध्ये 750 हेक्टर संत्रा असणं हे साधी गोष्ट नाही आहे. आता याचं मार्केटिंग कसं करता? म्हणजे डायरेक्ट व्यापारी येत आहे?
मार्केटिंग आता इथं डायरेक्ट व्यापारी येतेच.
बर
ज्यावेळेस फुलधारणा होते त्यावेळेस बी सौदे होते, नंतरही होते समजा.
बर बर
आणि आपण स्वतः मार्केटिंग करतो म्हटलं तरी समजा आता काही एवढं म्हणजे समृद्धी महामार्ग असल्या.
बर. म्हणजे तुम्ही परिस्थितीनुसार हे मार्केटिंग करता, कधी व्यापाऱ्याला देता, वेगवेगळ्या स्टेजमध्ये देता या स्वतः पण विकता?
हो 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 हो, कधी व्यापाऱ्याला हो स्वतः बरोबर व्यापारीच येते जाग्यावर, काहीच याची तकलीफ नाही, म्हणजे व्यापाऱ्याची काही नाही.
बर, बरोबर आहे, बरोबर आहे.
वन फॉर्म रक्कम ज्यावेळेस सौदा झाली त्यावेळेस आपल्याला हे होते.
येस, बरोबर,
बाकीचे माल तोळा ज्यावेळेस काही पैसे तकलीफ नसते, काही नाही.
बरोबर आहे. शेतकरी बंधूंना आपण बघू शकतोय की एखाद्या गावानं जर ठरवलं की ज्या जमिनीमध्ये फारशी पिकं येत नव्हती ते संत्र्याकडे वळले. आधी संत्रा गावामध्ये फारसा नसेल त्यावेळेस, तुम्ही लावली त्यावेळेस किती बाग होती?
नव्हताच सर, काहीच नव्हतं एकदम, काहीच नाही. एक सुनील भाऊची बाग होती, सुनील भाऊ सरपंच आमचे, बाळूभाऊची बाग होती एक, बाळूभाऊ भालचंद्र राऊत आणि संजय भाऊ.
हा, बर बर. म्हणजे 5-10 लोकांच्या बागा होत्या आणि 5-10 लोकांनी
हो, आणि एक संजय राऊत आहेत आपले, संजय भाऊ बाबू, त्याची बाग होती.
ओके, बर,
एकदम मोजकी एक दोन बाग होती काहीतरी.
बरोबर आहे,
आता दरवर्षीच लागवण म्हणजे भरपूर होत आहे, दरवर्षी वाढतच आहे लागवण.
बरोबर, बरोबर आहे. म्हणजे 5-10 लोकांनी गावामध्ये सुरुवात केली, कोणीतरी हे बीज रोवलं.
आणि एकदम कमी पाण्यातनी आहे सर हे. म्हणजे असं काही नाही की प्रत्येकाजवळ भरपूर पाणी आहे असं काही नाही.
बर, बरोबर आहे. ठिबकच्या माध्यमातून तुम्ही पाणी देताय.
ठिबकच्या माध्यमातून
म्हणजे आता एकामेकाचं पाहत तुमच्या गावामध्ये 750 हेक्टर इथं फळबाग घेतली.
हो हो,
प्रत्येक फळबागेला तुमच्या इथे ड्रीप पण दिसतंय आणि एवढे शेतकरी गाव, हा, येस, आणि एवढे शेतकरी गावामध्ये झाल्यामुळे तुम्ही वेगवेगळी चर्चासत्र संत्राची गावामध्ये आयोजित करताय.
ड्रीप एकदम कमी पाण्यातनी हे होते ड्रीप मधून. चर्चा चालूच राहते. हो हो हो,
जसं आज तुम्ही चर्चासत्र आयोजित केलं, म्हणजे तुम्ही शास्त्रज्ञांना बोलवताय, त्यांचं मार्गदर्शन घेताय आणि शास्त्रज्ञांना किंवा इतर लोकांना यायला सोपं जातं, कारण खूप मोठ्या प्रमाणात संत्रा आहे.
त्याचं मार्गदर्शन खूप मोठ्या प्रमाणात आहे.
व्यापाऱ्यांना सुद्धा सोपं जातं की ते खूप मोठ्या प्रमाणात.
आणि सर्व कास्तकार कार्यक्रमाला हजर राहते सर्व, म्हणजे हे होते, चर्चा होती साहेबासोबत सर्व.
बरोबर आहे.
तर आपण बघू शकतो की जर गावानं ठरवलं तर एकत्रित आलं तर किती मोठ्या प्रमाणात काम होऊ शकतं, जसं वनोजा गावामध्ये झालेलं आहे. खरोखर या वनोजा गावचा आपण इतर शेतकऱ्यांनी आदर्श घ्यायला हवा. इथं संत्रा झाला पण आपल्या भागात सीताफळ होऊ शकतं, एखाद्या ठिकाणी लिंबू होऊ शकतं किंवा इतर भाजीपाला होऊ शकते, किंवा गटानं एकत्र येऊन जर काही करतो म्हटलं, गट म्हणजे काही बँकेत खातंच ओपन केलं पाहिजे गटाचं असं नाही आहे, तर खरं तर मनाने एकत्र येणं आहे, एकामेकाचं पाहून तिथे जिद्दीने एकत्र येणं आहे.
मनाने एकत्र येणं आहे. बरोबर आहे.
उत्पादन कसं आपण जास्त घेऊ, कसं प्रत्येकाला उत्पादन जास्त येईल यासाठी येणं आहे.
बरोबर आहे.
आणि यासाठी अनेक लोकांना गावामध्ये बोलवणं आहे, एकामेकाचं मार्गदर्शन घेणं आहे. आणि अशा पद्धतीने केलं तर नक्कीच शेतीमध्ये जे आपण पहिले प्रगत शेती म्हणत होतो, तुम्ही काय आता विचार करता, तुमच्या दृष्टीने काय दिसतंय, नोकरी उन्नत आहे का तुमची शेती उन्नत आहे?
प्रगती होत. नाही, शेती तर कधीच हे नाही.
म्हणजे आज तुम्ही असे शेतकरी आहे की असं म्हणून तुम्ही की उन्नत शेती,
नोकरी हा कधी आपण आपल्याला जे वाटलं ते समजा करू शकतो शेतात नाही.
बरोबर.
दुसरी गोष्ट, आता 10 लाख रुपयाचं उत्पन्न जर म्हटलं तर समजा जवळपास 250 झाड म्हटलं तर एका एकराचंच हे आहे, क्षेत्रफळ आहे.
बरोबर आहे. तुम्ही हे फक्त सांगून राहिले 3 एकराचं 10 लाखाचं उत्पन्न, तुम्ही बाकीची फळबाग अजून लावलेली आहे, बाकी पिकं पण आहे.
त्याच्यातले 3 एकराचं, पण ते बाकीचे फळ हा. आणि 250 झाड जर पकडलं तर एका एकराचंच हे आहे ना सर, ते बाकीचं समजा आपले झाड खालीच असल्यासारखे आहे ना.
येस येस येस, बरोबर आहे, बरोबर आहे. मंगेश भाऊ, तुम्ही खूप छान काम करताय तुमच्या गावामध्ये, तुमच्या माध्यमातून तुमच्या इथला संत्रा पण वाढीस लागला आहे, तुमच्यासारखे अनेक तुमचे काही सहकारी आहेत.
हो, धन्यवाद सर.
नक्कीच तुमच्या माध्यमातून हे इतर गावं सुद्धा प्रेरणा घेतील आणि ते सुद्धा शेतीमध्ये आपला स्वतःचा विकास करतील. आणि तुम्ही
साहेबाचे भरपूर सहकार्य असते बरं आम्हाला, गवळी साहेबाचं.
नक्कीच, आणि तुम्ही जे शब्द आता उच्चारले की उन्नत शेती, तुम्हाला वाटते तुम्ही जसं झालं तरी इतर शेतकरी सुद्धा असं म्हणायला लागतील, उत्पादन घ्यायला लागतील.
<laughs> हो. हो हो.
सो धन्यवाद.